निवडणुकीचा शेवटचा टप्पा येऊन ठेपलेला आहे विरोधक म्हणायचे की विकासावर काही बोलत नाही आणि योग्य वेळेला विकासावर बोलायचं त्या असतं त्याने आज पंधरा सगळ्यांचा बारा आपला उमेदवार आहे त्या उमेदवारांची आम्ही आपण आता या ठिकाणी जाहीरनामा या ठिकाणी आपल्यासमोर ठेवतो पहिली गोष्ट तर पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांची स्वराज्याची संकल्पना असलेल्या शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांची नवीन सुशिक्षित पिढी घडावी सुंदर अशी शिवसृष्टी निर्माण करण्याचा प्रयत्न करणार योग्य जागा बघून सगळ्यांना त्या ठिकाणी येता येईल आणि विद्यार्थ्यांपासून तर मोठ्यांपर्यंत त्या ठिकाणी करता येईल अशा प्रकारचे एक आदर्श अद्यावत शिवसृष्टी निर्माण नियोजित मालेगाव जिल्ह्यासाठी प्रयत्न करणार त्यासाठी काही पत्ते पाळणं सगळंच क्रेडिट आपल्याला मिळावं म्हणून असा भाव आविर्भाव न ठेवता मालेगाव जिल्ह्याच्या कार्यक्षेत्रामध्ये जे काही तालुके येतात देवळा असेल कळवण असेल चांदोड असेल मनमाड असेल नियोजित नागपूर जिल्ह तालुका असेल नांदगाव असेल या सगळ्या तालुक्यांमध्ये जी काही मंडळी आहेत लोकप्रतिनिधी आमदार या सगळ्यांना विश्वासात घेऊन आणि त्यांना विश्वासात घेतल्यानंतर त्यांच्या पुढाकारात एकत्रितपणे आम्ही त्या ठिकाणी मालेगाव जिल्हा निर्मितीसाठी प्रयत्न करणार आणि कोणालाही हर्ट होणार नाही सगळ्यांना पण दे आणि हा आपल्या सगळ्यांचा जिल्हा आहे असा आयुर्भाव ठेवणार आणि अधिवेशनामध्ये विचारामध्ये मंत्रालयामध्ये हे सगळे विषय घेऊन मालेगाव जिल्ह्यासाठी प्रयत्न करणार नाजूर पाना हे जे काही शेतकऱ्यांसाठी मोठ्या पाण्याचा प्रश्न आहे त्यासाठी मी म्हणणार नाही की मी करायचो माझ्यापेक्षा जास्त अभ्यास माझ्या बाजूला बसलेले निखिल पवार आहे केरे आयरेसर आहे उमराण्याचे विश्वासप्पा देवरे आहे आणि आदरणीय प्रशांत हिरेंनी सुद्धा त्याच्यावर अभ्यास करून आहे त्यामध्ये ज्या वेळेला सगळे निवडणुकीचे सोपस्कार पार पडल्यानंतर विधिमंडळामध्ये मंत्रालयामध्ये या भागाच्या शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागण्यासाठी ज्यांचा आरोप आहे यांना पुढाकार तिथला प्रतिनिधी म्हणून तिथे मी प्रामाणिकपणाने यांना जे जे काही विषय मंत्रालयापर्यंत शासन दर्भापर्यंत मांडायचे आहेत निधी आणायचा आहे त्या ह्या सगळ्या अभ्यास मंडळींना घेऊन त्याच्यावर त्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार निधी उपलब्धतेचा प्रयत्न करणार वेळ पडल्यास कोर्टामध्ये दाद मागायची वेळ आली आपला जर काही भाग सुटत असेल आणि वंचित राहत असेल त्याच्यासाठी सगळ्यांचा अभ्यास आहे मी त्यामध्ये लक्ष घालणार आणि न्यायालयाच्या सुद्धा दार होतो आपल्या तालुक्यामध्ये वळवाडे गाव आहे त्या ठिकाणी पाठ केव्हाचा पूर्वी निया लांबत रोजगार हमी मंत्री होते त्यांनी त्या ठिकाणी भूमिपूजन केलं होतं भूमिपूजन करून तो जो वळवाडे पूर गमा आहे तो फ्लेक्सिबल पण आहे आणि कमी पैशांमध्ये होतो असंही इरिगेशन डिपार्टमेंटला त्याचे नोंद पण आहे सर्वेक्षण पण आहे आणि मी म्हणून आदरणीय भारती ताई पवार केंद्रीय आरोग्य मंत्री त्यावेळेला आल्या त्यावेळेला तो विषय ठेवला होता त्या पोर माध्यमातून अनेक गावांचा फायदा होणार वळवाडे मोरदड टिपे कंकराळे करसगवा हाताने टोकडे या सगळ्या गावांचा फायदा होत खाली जळकूपर्यंत तो फायदा होणार त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार तो शेतकरी या गावांचा पाण्याचा प्रश्न कसा मार्ग लागेल याच्यावर लक्ष केंद्र शेतकऱ्यांचा कांदा हे प्रमुख कॅश पीक आहे बरोबर कांद्याच्या बाबतीमध्ये कोणत्या वेळेला निर्णय घेतला जातो जीवनावश्यक म्हणून त्याच्यावर प्रतिबंध घातलं जातात तर कांदा हा जीवनावश्यक कसा नाही चार चार पाच पाच महिने जरी कांदा खातला खाल्ला नाही तरी सुद्धा कुणाच्याही आरोग्यावर अनिष्ट परिणाम होत नाही तो जीवनावश्यक वस्तू मध्ये टाकू नये त्यातला जर एक्सपोर्टची मागणी असेल तर ते कायम राहत राहावी याच्यासाठी सुद्धा प्रभावीपणाने शासन दरबारी काढण्याच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी विषय ठेवला मध्यंतरी काही गोष्टी कानात आल्या त्या कानात आल्या त्या केंद्र सरकारच्या की शेतकऱ्यांना विशिष्ट जे उत्पन्न आहे त्या उत्पन्नाच्या पुढे जर गेलं तर इन्कम टॅक्स लागू करण्याचा विचार शासनाच्या केंद्र सरकारच्या विचारी होता म्हणून शेतकऱ्यांवर कुठल्याही प्रकारच्या उत्पन्नाच्या मर्यादा न ठेवता त्याच्यावर इन्कम टॅक्स लावू नये आणि अशा प्रकारच्या इन्कम टॅक्सला विरोध करणार ती भूमिका आम्ही त्या ठिकाणी ठाम ठेवणार हे त्याचबरोबर मी अपक्ष आहे मला कर्जमाफी याच्यावर बोलता येणार नाही परंतु मी नंबरपणाने सांगेल शेतकऱ्यांची कर्जमाफी कर्जमाफीवरील व्याजमाफी शेतकऱ्यांची वीज बिल माफी याच्यासाठी कायम कर्तव्य दक्ष राहून त्याचा पाठपुरावा करणार कर्जमाफीसाठी कर्जावरील व्याज माफीसाठी आणि वीज बिल माफीसाठी मालेगावामध्ये मोठी लोकसंख्या आहे आता जवळपास बारा लाख लोकसंख्या आहे बाजूला देवळा आहे नांदगाव आहे नामपूर नाम आहे ही सटाणा आहे ही मोठी मोठी खेडी आहे म्हणून नाशिक येथे शालीमार जवळ शासनाचं संदर्भ सेवा रुग्णालय आहे आणि ही लोकसंख्येवर अवलंबून असते आणि या संदर्भ सेवा रुग्णालयाचे जी शासनाची योजना आहे ते हॉस्पिटल आपल्या मालेगावमध्ये मा मोठ्या प्रमाणामध्ये गरीब वर्ग आहे त्यांच्यासाठी ते हॉस्पिटल आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आरोग्यमंत्री ज्या वेळेला आल्या होत्या त्यावेळेला सुद्धा ते केंद्राच्या योजनेतून शासनाच्या योजनेतून द्यायचा विषय त्या बाबतीमध्ये सन्मान्य सुनीलजी गायकवाड आमचा सगळा विषय झाले आणि त्याचं उदाहरण नाशिक येथे शालेमार हॉस्पिटल शालिमार जवळ जे हॉस्पिटल हे संदर्भ सेवा हॉस्पिटल तेच ते आहे आणि त्याच्यासाठी पंचवीस ते तीस लाखाची लोकसंख्येची मर्यादा आहे म्हणून आपली मनमाडची नामपूरची देवड्याची चांदवडची नांदगावची या सगळ्या लोकांना त्याचा फायदा असा होणार आहे की त्या ठिकाणी आता निस्त डिलिव्हरी करायची राहिली छोटसं ऑपरेशन तरी धुळ्याला पडावं लागतं न्यायाला सांगतं त्याच्यामध्ये हृदयकारून किडनीच्या उपचारापासून अनेक किचकट आजार आहेत त्या आजाराच्या तपासण्यापासून आणि मोठी मोठी ऑपरेशन त्या हॉस्पिटलमध्ये हो केले जातात त्या योजनेचा फायदा आपल्या मालेगाव तालुक्यातील सगळ्या जनतेला होणार आहेत गरीब असो श्रीमंत असो सगळ्यात त्याच हॉस्पिटलच्या माध्यमातून जे काही वैद्यकीय क्षेत्राशी असेल स... न... ब्लड तपासणी असेल इतर जे काही कोर्सेस आहेत ते कोर्सेस त्या ठिकाणी उपलब्ध करण्याचा प्रयत्न करू आणि तालुक्यातल्या विद्यार्थ्यांना वैद्यकीय क्षेत्रातले कोर्सेसचा लाभ त्या ठिकाणी होईल असाही विचार आम्ही त्या ठिकाणी ठेवलेला आहे त्याचबरोबर मालेगाव हा नियोजित जिल्हा आहे आज नाही तर उद्याला तो उद्या तो करावाच लागणार लोकसंख्या आणि त्या बाबतीतल्या या गोष्टी म्हणून ज्या वेळेला मालेगावचा नियोजित जिल्हा राहील त्यावेळेला एकच छताखाली सगळे प्रशासकीय कार्यालय आणण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि तोही विचार आम्ही केलेला आहे जी सगळी जागा आहे ऑलरेडी जी बिल्डिंग आहे ती प्रशस्त आहे तिचं कंस्ट्रक्शन आहे तिच्यावरती बांधायला आणि बाजूला जागा ज्या काही कार्यालयाला अडचण येतील तर तेही एकाच जागेवर सगळ्या प्रशासकीय ठिकाणी आणू आणि शेतकरी मायबाप येतो काही अशिक्षित वर्ग येतो आपल्या कामातून त्यांना इकडे जाय तिकडे जाय होणार नाही एकाच ठिकाणी त्यांचे काम मार्गाला लागतील असाही विचार आम्ही त्या ठिकाणी ठेवलेला ते। आज मालेगावमध्ये बस्त्याच्या निमित्ताने लग्नाच्या निमित्ताने आणि अनेक कामांच्या निमित्ताने सर्वसामान्य माणसं टी वर येतात रिक्षावर येतात त्यांच्याकडे कुठल्याही गाडी भोवली नाही आणि कुठल्याही प्रकारचं असं काही जास्त त्यांच्याकडे सुविधा नसते पण ते दिवसभर आल्यानंतर अनेक डायबिटीज जे पेशंट असतात त्यांना नैसर्गिक विधीचे मोठे प्रॉब्लेम असतात तातडीने त्यांना जाऊ लागतं अनेक माय बहिणी अनेक वृद्ध माणसं यांना कुठेही नैसर्गिक विधीची स्वच्छालयाची व्यवस्था नाही पासून तर मनमाड पर्यंत मनमाड जोपले आणि इकडे सेलिब्रेशन मंगल कार्यालयात आणि अशा सगळ्या साठी आम्ही एक सुलभ शौचालय ला नदीला लागत ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे चांगल्या जागा आहे त्या ठिकाणी सुलभ शौचालयाची व्यवस्था करून जे डायबिटीस पेशंट आहेत त्यांना जो त्रास होतो त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो सोमवार बाजार असेल तिथे रस्ता भाजीपाला विकला जातो आजही काही शासनाच्या जमिनीत तिथे अधिग्रहण आहे म्हणून त्या ठिकाणी बाजार घाट आणि बाजार रोटे बांधून ट्राफिक कशी मोकळी होईल विकणाऱ्यांची कशी सोय सुविधा होईल आणि भाजीपाला आणि बाजार घेणाऱ्या येणाऱ्यांना लोकांनाही कसा त्रास होणार नाही आणि ट्राफिक कसे आणणार नाही याच्यावर आम्ही सगळे जण बसून शासनाच्या ज्या अधिकार जागा आहेत त्या ठिकाणी बाजार रोट्यांचा बाजार घाटांचा निर्मिती विचार आम्ही ठेवलेला आहे त्याच्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करू कुशल कारागीर असतात ते गवंडी असतात याच्यासाठी शासनाच्या महाराष्ट्र लेवलला जेवढी विकास कामं होतात त्या विकास कामांच्या विकास निधीतून एक टक्का निधी हा त्या कुशल कारागिरांच्या कारा सेफ्टी इक्विपमेंटसाठी त्यांच्या साहित्यासाठी रिझर्व केला जातो उद्या पाच लाख कोटीचे काम झाले तर पाच हजार कोटी त्याच्यातनं कामगार कल्याणाकडे राखीव असतात आणि म्हणून पाच वर्षामध्ये हे पंचवीस हजार कोटी जवळपास जमा होतात आणि हे दरवर्षी दोन वर्षामध्ये ते साहित्य दिलं जातं ते साहित्य सुद्धा वेळेवर आम्ही त्या ठिकाणी त्यांना देणार आपल्या स्वार्थ हेतूसाठी ते दोन दोन वर्ष एक एक वर्ष लेट न करता कुठेतरी हायवेला खासगी खाजगी ठिकाणी ते न देता त्याच कार्यालयामध्ये दे। त्याच वेळेवर जशी जशी यादी आली जे जे पात्र असतील त्यांच्यासाठी ते वाटप करून स्वतःच्या स्वार्थासाठी ते लावून ठेवणार नाही आणि दोन दोन वर्ष लेट करणार नाही हाही एक विषय या ठिकाणी ठेवून होमगार्ड आणि एस टी ड्रायव्हर यांच्या बाबतीमध्ये काम कमी आपलं दान कमी पगार कमी आणि काम जास्त आणि रिस्क जास्त तुलनेमध्ये इतर डिपार्टमेंटचे जे कर्मचारी आहेत त्यांना जे पगार दिले जातात तेवढे पगार यांना नाहीये वास्तविक यांना बघता रिस्क जास्त आहे धोका जास्त आहे काम जास्त आहे आणि पगार आणि दान कमी त्यांच्याही मागण्या आहेत होमगार्ड आणि एस टी कर्मचाऱ्यांच्या त्यांच्या मागणीचा विचार करून त्यांच्यासाठी त्या अनोख्या पद्धतीने अधिवेशनामध्ये मंत्रालयामध्ये शासन दरबार शासन दरबारी मांडून शासनाचंही लक्ष त्यांच्याकडे केंद्रित करून आणि अनेक वर्षापासून कर एसटी कर्मचारी होमगार्डने उदासीने त्यांची उदासीनता उदासी कमी करून त्यांच्या मूलभूत मागण्या कशा त्यांच्या पदरी पडतील याच्यासाठी खंबीरपणाने पाठपुरावा अशा भगिनी अंगणवाडी सेविका आहेत नर्सेस आहेत यांच्याही बाबतीमध्ये आंदोलन झाली हे आंदोलन होत असताना काही ठिकाणी त्यांची दखल घेतल्या गेली काही ठिकाणी अजिबात दखल घेतल्या गेली ते त्या ठिकाणी मुंबईपर्यंत गेले त्यांच्या पर्यंत पण आले त्यांचाही विचार त्यांच्याही मूलभूत जे पगार आहेत ज्या मूलभूत मागण्या आहेत त्या मागणींचाही विचार करू त्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा कटिबद्ध राहू त्यांच्या भाऊ म्हणून त्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्या मागण्या शासन दरबारामध्ये प्रभावीपणाने ठेवेल हे या ठिकाणी ठेवतो गाण्या काही ऐतिहासिक स्थळ आहेत आपल्या लोकांमध्ये गाण्या असेल मालेगावचा बुलकोट किल्ला असेल आणि कवळ्यातील राजवाडा असेल अशी काही ऐतिहासिक स्थळं आहेत कंक्राळे वगैरे अनेक ठिकाणी तर त्या त्या ठिकाणी सुद्धा पर्यटन विकास करून शहरातील विद्यार्थ्यांना एक मनोरंजन होईल रविवारी ते तिकडे जात राहतील आणि तेथलीही पर्यटन व्यवस्था पर्यटन विकास झाल्यानंतर तेथेही छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये रोजगाराला चालना मिळेल त्या भागाचाही विकास होईल दळणमळणाचाही विकास होईल अशा पद्धतीने ऐतिहासिक स्थळांचा देखील त्या ठिकाणी विचार करू अलीकडे बघितलं देशी वृक्षांची हानी होत चाललेली मोठ्या प्रमाणामध्ये वसुंधरा अडचणीत आलेली आहे आणि निसर्गाचा समतोल बिघडलेला आहे राग झालेला आहे वृक्षांचा आणि म्हणून मागे आम्ही बारा मतदार मित्रमंडळाच्या माध्यमातून दोन तीन ठिकाणी देशी वृक्ष लागवडी केल्या दरेगावच्या टेकडीवर लागवडी केल्या त्याच धरतीवर गाव कुसाला स्मशानभूमीमध्ये बारा बलुतेदार आणि सगळ्या सहकार्यांच्या माध्यमातून जेवढी दिवशी झाड लावून हरियाळी वाढवता नाही निसर्गाचं वसुंधराचं संवर्धन करता येईल त्याच्यावरही आम्ही लक्ष देणार आणि तोही उपक्रम आम्ही हाती घेणार शहरी भागामध्ये ट्रॅफिकचा मोठा प्रश्न आहे विशेष करून मोसम फुला अनेक वर्षापासून लहान लहान बालक कोणीही एकटं सोडू शकत नाही कुठलीही माता भगिनी विद्यार्थी अशा प्रकारची त्या ठिकाणी वाहतुकाची कोंडी होती त्यासाठी जो पदचारी मार्ग आहे शिडीने किंवा हे अंडरग्राऊंड कटरीच्या बाबतीमध्ये सगळ्या गटाने तिथून गेलेल्या आहेत भूमिका इतकं काही सोपं वाटत नाही म्हणून काहीतरी उगीच काही आश्वासनं द्यायची तेही देणार नाही पण पदचारी मार्ग जर आणि कशी ती ट्राफिकची कोंडी मोकळी होईल याचा विचार आम्ही आहे कायदा आणि सुव्यवस्था निर्माण करण्यासाठी आता चैन घ्या या सगळ्या गोष्टींचा घ्या या सगळ्या जरा प्रादुर्भाव वाढलेला आहे जनता त्रस्त आहे त्याच्यासाठी कायदा आणि सुव्यस्थेसाठी मालेगाव पोलीस आयुक्तालयाची निर्मिती करून दावाडी सोयगाव कलेक्टर पट्टा भायगाव निळगाव चौक येथे स्वतंत्र पोलीस स्टेशन निर्मितीसाठी पाठपुरावा करून जेवढ्या पोलीस चौक्या वाढवता येतील जनतेचं सुरक्षा व्यवस्था करता येईल वाढवता येईल आणि कायदा आणि सुव्यवस्था कशी सक्षम राहील याच्यासाठी देखील प्रयत्न करू अ अशा पद्धतीने अनेक विकास कामं या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे ती आपल्या समोर हा विकास वचन नामा दिलेला आहे मालेगावच्या रोजगाराच्या बाबतीमध्ये प्लास्टिक उद्योग आहे तिकडे संचा उद्योग आहे टेक्स्टाईल उद्योग आहे त्याच्यासाठी सुद्धा प्रभावीपणाने विजेचा प्रश्न असेल त्यांच्यानंतर काही केंद्रीय शासनाचा सबसिडीचा लाभ मिळून त्यांच्यासाठी आर्थिक भाग भांडव उभं करण्याचा विषय असेल काही योजनांचा फायदा देण्याचा विषय असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा ज्या ज्या शासनाच्या योजना आहेत ते टेक्स्टाईल युनिट असेल संचवाले काही युनियन असतील त्यांनी ज्या ज्या वेळेला हाक मारली त्या त्या ते वेळेला त्यांच्या हाकेला होकार देत त्यांच्या समस्या केंद्र सरकारकडे शासन सरकारकडे जिथे जिथे त्यांना त्या ते योजनेचा लाभ आहे त्या त्या दरबारापर्यंत पोहोचून त्यांनाही जास्तीत जास्त मदत करून त्यांच्याही अडचणी सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करून रोजगाराची निर्मिती होण्यासाठी टेक्स्टाईल वगैरे जे काही उद्योग आहेत सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेती उद्योग शेती उद्योगामध्ये प्रदूषण पण नसतं शेतकऱ्यांनाही दोन पैसे उभे राहतात प्रक्रिया चालू त्याच्यातून छोटे मोठे उद्योग उभे राहतात रोजगार उभे राहतात त्याही उद्योगाने कांद्याची पावडर असेल मक्याची स्टार्च फॅक्टरी असेल उसाच्या बाबतीमध्ये जसं दोंडायचा इथे इथेनॉल प्रकल्प याही बाबतीमध्ये निखिल पवार असतील सुनील भाऊ असतील आमच्या सगळ्यांच्या चर्चा झालेल्या ज्येष्ठ मंडळीचा जितका चांगल्या चांगला माझ्या गावचा विकास करता येईल तेवढा विकास करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू जो जो नामा विकास नामा आम्ही घेतलेला आहे तो नामा आपल्या सगळ्यांच्या समोर हे करू आणि कायद्याला अधीन राहा आणि काही वेळेला जनतेच्या चा याच्यासाठी जी काही विजेचं खाजगीकरण केलेलं आहे आणि एमपीसीएल कंपनी आणलेली आणि त्यांनी जी दर महिन्याला गरीब लोकांना पाचशे ते सातशे रुपये विजेचं बिल जास्त येत आहे जनता त्रस्त आहे त्याच्यासाठी सुद्धा कायद्याचा शासनाचा सत्तेमध्ये आल्यानंतर जो काही शासनाचा आणि सत्तेचा उपयोग करून घेता येईल आणि एमपीसी कंपनी इथून कशी काढता येईल आणि जनतेला कसं योग्य ते वीज बिल देतील चांगली सुविधा कशी मिळेल विजेच्या बाबतीमध्ये तोही विचार आमच्या विचाराधीन आहे त्या बाबतीत आम्ही प्रयत्नशील राहू असे अनेक मुद्दे घेऊन आम्ही या ठिकाणी त्याचबरोबर मालेगाव शहरामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने प्रशस्त मंगल कार्यालयाची मागणी आहे त्या मागणीचाही विचार करून सर्वसामान्य जनतेसाठी मराठा मंगल कार्यालयाचाही काही विषय समोर आलेला आहे मराठा मंगल कार्यालयाच्याही बाबतीमध्ये शासनाची जी जागा असेल सुंदर आणि भव्य आणि अल्पधरामध्ये ते मराठा मंगल कार्यालय आणि आपलं भव्य आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने मंगल कार्यालय हे त्या ठिकाणी निर्म, निर्माण करून अल्प दरामध्ये सगळ्या गरीब लोकांना त्या मंगल कार्यालयाचा कसा जास्तीत जास्त फायदा होईल याच्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू आणि प्रामाणिक प्रयत्न करू प्रशासकीय पारदर्शकता निर्माण करून गतिमान प्रशासनाची अंमलबजावणी करणार जो काही विकास कामांचा दर्जा आहे जो खालवलेला आहे तो त्याच्यावर बाकी काही लक्ष देऊन त्याची एक विशिष्ट समिती तयार करून कोण कॉन्ट्रॅक्टर काय कॉन्ट्रॅक्टर किती या सगळ्या गोष्टींचा विचार घेऊन जसा सुनी गायकवाड त्यांच्या वार्डामध्ये आजही विकास कामांचा दर्जा टिकून आहे मार्केटमध्ये आजही कॉन्ट्रेक्ट प्रोव्हिजन कमी असताना सुद्धा चौदा वर्षापासून कॉन्ट्रेक्ट ची गुणवत्ता केलेल्या कामाची साक्ष त्या ठिकाणी देते जिथे सच्चाई आहे तिथे अच्छा साक्ष आहे अशाच पद्धतीचे काम सगळ्या मालेगावमध्ये कसे होतील याचाही विचार त्या ठिकाणी ठेवू मालेगाव महानगरपालिकेचा जो काही आर्थिक विषय पाणीपट्टी महाराष्ट्रामध्ये कुठे एवढी जास्त पाणीपट्टीने निखिल नाही ते आंदोलन छेडलेलं आहे आणि मग ते पण जनतेवर कशी जास्त त्याची गदा येणार नाही जनताची लूट कशी होणार नाही जनता त्रस्त कशी होणार नाही याच्यावर विचार, विचार विनिमय करून अभ्यासू पद्धतीने पत्र व्यवहार करून न्यायालयाचा दरवाजा ठोकून मंत्रालयाचा दरवाजा ठोकून त्यामध्ये आणि जनतेला जास्तीत जास्त सर्वसामान्य जनतेला सुविधा सोय आणि त्यांच्या आर्थिक लूट कशी होणार नाही आणि जे काही शासनाचे नियम आहेत पाणी पट्टी बसून हे काही योग्य नाही या बाबतीमध्ये आम्ही त्या ठिकाणी मालेगावमध्ये कला कौशल्य आणखी खूप मोठ्या प्रमाणामध्ये चाललं मालेगावच्या मॉलिवूडची ओळख ही विदेशामध्ये सुद्धा आहे इतक्या चाहता वर्ग आहे कलाकार तिथे चांगले आहेत म्हणून मालेगावचे जे आपल्या पश्चिम पक्षामधले मुस्लिम भागामधले आपल्या भागामधले अनेक चांगले खेळाडू अनेक चांगले कलाकार आहेत त्यांच्या कला गुणांना कसा भाव मिळेल आणि त्यांच्या कौशल्यात त्यांचंही नाव आणि मालेगावचंही नाव कसं मोठं होईल त्यांच्या गुणवत्तेला कसं प्राधान्य मिळेल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू याही गोष्टींचा त्या ठिकाणी विचार करू त्याचबरोबर कामगार न्यायालय न्यायालय ग्राहक संरक्षण न्यायालय तसेच धर्मदाय उपायुक्त कार्यालय सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय मालेगाव का आणण्यासाठी मालेगाव येथे आणण्यासाठी पाठपुरावा तसंच गिरणाऱ्या माय बाप्पांसाठी तो विषय होता हा मासेमारी होता हा आदिवासी भुई आणि सगळ्या कोळी गावांसाठी होता आणि म्हणून त्याही ठिकाणी कुठलाही टेंडर झाला नाही कुठलेही प्रोसिजर लागवला गेले नाही डायरेक्ट कलकत््याच्या व्यापाराला दिला गेलं आणि हजारो आदिवासींच्या हटातला जो त्यांच्या रोजीरोटीचा मासेमारीचा उद्योग होता तो घास खाल्ला गेला त्याच्याही बाबतीमध्ये जे आंदोलन शेरलं गेलं हजारो आदिवासींची रोजीरोटी समाजाची रोजीरोटी कोकणी समाजाची रोजीरोटी कशी सुरक्षित राहील त्यांना पुन्हा त्यांचं गतवैभव जसे आज ते मादक राहून चोर झालेले एक कलकत्चा व्यापारी आणि त्याच्यासमोर भूमिपुत्र हे चोर झालेले आहे त्या बाबतीमध्ये जी काय माग काढता येईल कशा पद्धतीने टेंडर करून ठेवले त्याचा किती वर्षाचा करारनामा आहे हे सगळं बघून लवकरात लवकर आदिवासी बापरांनाही त्या ठिकाणी त्यांचा अधिकार मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असा पर्यावरण संरक्षण क्रीडांगण विकास शैक्षणिक विकास यासाठी स्वतंत्र ब्ल्यू प्रिंट सादर करणार याच्याबद्दलचा सा अभ्यास महानगरपालिके वास्तविक बाबासाहेबांनी किंवा निकाणचा हा बोलायचा मुद्दा होता आम्ही तर त्या बाबतीमध्ये विचार केलेला आहे त्यांनाही महानगरपालिकेमध्ये अभ्यास आहे आणि त्यांच्या माध्यमातून पर्यावरण संरक्षण क्रीडांगण विकास शैक्षणिक विकास यासाठी स्वातंत्र्य ब्ल्यू प्रिंट सादर करणार त्याच्यानंतर आम्ही बारा बलदारच्या माध्यमातून देखील आपण बघितलेला अमृत महोत्सवाच्या निमित्ताने पंच्याहत्तर बहात्तर हजार जागा सरकारी भरती होत्या स्पर्धा आम्ही सगळे एकत्र येऊन मोड करून माध्यमातून स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिर आयोजन केलं आणि त्याचा परिपाक असा झाला की आजपर्यंतच्या इतिहासामध्ये केवळ पाच दहा पोलीस तरी पास झाले नाही पण मला सांगायला अभिमान वाटेल त्यांचे सराव पेपर सोडून घेतले पुण्याहून पेपर आणले याच राजीव गांधी इंटरनॅशनल स्कूलमध्ये अतिशय सुंदर सुंदरित्या त्यांच्याकडनं ते सराव पेपर सोडून घेतले आणि मार्गदर्शन शिबिर सलग नऊ नऊ तासाचं तीन चार, चार दिवस आयोजित केल्यामुळे जवळपास पंचावन्न पोलीस या मालेगाव तालुक्यामध्ये पहिल्या वर्षी पास झाले अशा प्रकारचा त्याचा त्याचे फायदे झाले तशा प्रकारचं कॅरियर मार्गदर्शन स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन दरवर्षी विद्यार्थ्यांच्या परीक्षेच्या पूर्वसल्लेला त्यांना त्या मार्गदर्शन शिबिराचं कॅरियर मार्गदर्शन शिबिराचं आयोजन केलं जाईल रोजगाराची माहिती देण्यासाठी रोजगार मार्गदर्शन जे आहे त्या मार्गदर्शनाच्या सुद्धा त्या ठिकाणी चांगले मार्गदर्शन होतात मग कंपनीच्या कुठे कुठे रोजगार उपलब्ध आहेत सुशिक्षित बेरोजगारांना कुठे संधी आहेत जे मार्गदर्शन करतात त्यांना या ठिकाणी बोलवून आणि आपल्या तालुक्यातल्या सुशिक्षित बेरोजगारांना जिथे नोकरीची संधी उपलब्ध राहील त्याचे सुद्धा शिबिर आणि मार्गदर्शन या ठिकाणी केले जाते <laughs> <laughs> स्मशानभूमीच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी सुशोभीकरण करण्याचा विषय असेल आता म्हणजे पक्षी कमी झाले काही काही ठिकाणी स्मशानभूमीची खूप उदासीनता आहे तिथे सुंदर झाडांचं देशी झाडांचं लागवड करून तिचं सुशोभीकरण कसं होईल याही बाबतीमध्ये आम्ही लक्ष त्या ठिकाणी ठेवणार आहोत असे अनेक मुद्दे घेऊन हा आपला जाहीरनामा आपल्या समोर मालेगावच्या जनतेच्या साठी आम्ही या ठिकाणी आणलेला आहे <todos> तो आपल्याकडे पुन्हा सुपूर्द करतो आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्या शैलीमध्ये एक एक मुद्दा मालेगावकरांपर्यंत पोहोचवावा अशी आपल्या सगळ्या विनंती करतो एवढ्या व्यस्त व्यवस्थेमध्ये सुद्धा असताना दे तुम्ही सगळे चॅनल धारक या ठिकाणी आले आपल्या सगळ्यांचे मी आम्हा सगळ्या नेत्यांच्या वतीने आणि व्यक्तीच्या उमेदवार म्हणून आपले सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो खूप खूप धन्यवाद देतो आतापर्यंतची साथ दिली जे आशीर्वाद दिले ती इथे इथून पुढे राहिलेल्या चार पाच सात दिवसासाठी द्या अशी अपेक्षा करतो पुन्हा आपले खूप खूप आभार मानतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय मालेगाव सगळ्या मालेगाव तालुक्याच्या बाह्य मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की जे एक वेळेला मार्केटमध्ये मार्केट जशी मार्केट संधी दिली त्या संधीचं सोनं करत मार्केटचा सर्वांगीण विकास केला आणि काया पालटीला ऐतिहासिक कामं केली तशीच मालेगाव तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आमचे सगळे जे आहेत आम्ही सगळे आंदोलनामधून चळवळीमधून पुढे आलेले माणसं आहोत सगळ्यांनी चळवळीमध्ये योगदान दिलेलं आहे सत्ता असून सुद्धा गरीबांना न्याय दिलेला आहे शासनाला प्रशासनाला वेटीच धरलेला आहे जे सत्तेवर असून त्यांनी गरिबांना न्याय दिलेला नाही ते न्याय देण्याचं काम सुनील आबा असतील गुलाबजी पगार यांनी आवाज उठवलेला आहे सन्मान्य निखिल दादांनी आवाज उठवला आहे मी आता दोन्ही हात ज्यांचे गेले खडकीचा असेल नागेशमध्ये कॅन्सर रुग्ण असतील रमाई योजनेचे अनेक पीडित ज्यांच्यावर अन्याय होत होते शेतकऱ्यांचे पैसे मिळत होते त्याच्यावर आंदोलन केले सत्ता नसताना सुद्धा न्याय मिळून देण्याचं सगळ्यांच्या समोर पब्लिकच्या पुढे स्वतःचे जीव धोक्यात घालून आणि जनतेची सेवा केलेली आहे म्हणून या सगळ्या याच्यामध्ये आम्हाला आपल्या या माध्यमातून आम्ही जनतेला माय बापांना विनंती करतो की तुम्ही या बारा मतदारच्या उमेदवारांना या सगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांना आपल्या तालुक्याची सेवा करण्याची संधी द्या त्या सध्या सोनप्र परिचितच मालेगावचा सर्वांगीण विकास साधू आपली निशाणी आहे अनुक्रमांक नंबर अकरा अकरा नंबरच्या रिक्षा या निशाणीवर आपल्या पवित्र मताचा आशीर्वाद देऊन आपल्या मालेगावची सेवा करण्याची संधी द्या एवढीच विनंती या सगळ्या चॅनलच्या माध्यमातून सर्व मतदार राज्यांना माय बापांना करतो आणि आपले आशीर्वाद मागतो धन्यवाद जय हिंद जय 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 रिक्षा मालेगावमध्ये ोडला त्यांनी निर्माण केलं होतं कालांतराने त्याचं व्यवस्थित त्या ठिकाणी मी मला राखले गेले नाही आणि त्याचबरोबर त्याच धर्तीवर मी या बजरंगपालीच्या परिसरामध्ये एक स्वतंत्र असं महिलांसाठी जिम आणि गार्डनची निर्मिती त्या ठिकाणी करत आणि असे अनेक कार्डांची आवश्यकता या माझ्या माता भगिनींसाठी आवश्यक आहे त्यासाठी गेल्या पाच वर्षामध्ये घटकाच्या माध्यमातून आपण प्रयत्न करणार आहोत लाडकी बहिणीला पंधराशे रुपये देऊन काहीच होणार नाही तिची सुरक्षितता तिथं जसं त्यांनी सांगितलं आपल्या त्या नावामध्ये आपण विषय घेतला आपण सुलभ शौचालयाचं वगैरे करणारच पण त्याचबरोबर महिलांसाठी कारण आज जे काही जॉगिंग ट्रॅक असेल या ठिकाणी माणसांची गर्दी वाढल्यामुळे तिथून महिलांनी काढता पाय घेतलेला महिलांसाठी स्वतंत्र व्यवस्था या बाबतीत करायची ना असे महिलांच्या अनेक विषयांवर या पाच वर्षामध्ये आम्हाला काम करायचंय आणि जनतेने यासाठी आम्हाला संधी देत मला गाव हे सगळ्या जाती धर्माचं शेअर आहे आणि या, या शहरामध्ये सगळे जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोगियाने राहतात त्या मालेगावच्या शांततेला कसा गालबोट लागणार नाही शांतता एकता हिंदू मुस्लिम भाईचारा आणि राष्ट्रीय एकात्मता कशी जोपासली जाईल त्यासाठी आम्ही सगळेजण प्रामाणिक प्रयत्न करून मालेगावची एकात्मता जोपासू हाही शब्द मी आजच्या प्रसंगी देतो